केला. हॅलो.
हॅलो.
हां, आपल्याला नाव सांगायचंय?
हा, सोनाली रवींद्र भांडे.
हां. हां, बोला. हां, कुठे राहता आपण?
कोल्हापूर.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला कोणता अनुभव आला आणि कोणत्या दादांचा आला?
अजितदादांचा अनुभव आला.
ठीक आहे. काय झालं होतं तुम्हाला?
मला ताप होता, सर्दी खोकला ताप, 3 दिवस होता ताप. आणि दवाखान्यात दाखवलं तरी पण काही कमी आलं नाही. 4 सलाईन झालं. 4 सलाईन झालं तरी पण काही कमी, 4 सलाईन झालं तरी पण काही कमी नाही झालं. मग मॅडमांनी, उषाताई पवार यांनी नजर काढली माझी, त्यामुळं काल नजर काढली त्यामुळं भरपूर फरक पडला.
बीपी कशामुळे कमी झाला होता?
बीपी पण लो झाला होता, बीपी एकदमच लो झाला होता. नजर काढल्यामुळे खूप फरक पडला.
किती दिवस ताप होता?
4-5 दिवस ताप होता.
दवाखान्याने फरक पडला नाही?
पडला नाही.
ठीक आहे. दादांच्या सेवेबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
दादांची सेवेतनं खूप दादांची सेवा केल्याने मला खूप फरक पडला.
इतर महिला सेवेकरांना आपण काय सांगू शकाल?
आपल्याला जमल तशी दादांनी दिलेली सेवा करत राहावा, यातून आपल्याला चांगलाच अनुभव येत
येत राहते.
येत राहील.
येत राहील. ठीक आहे, ठीक आहे. तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. धन्यवाद.